नमस्कार पोलीस भरती करणाऱ्या धुरंधर विद्यार्थी मित्रांनो, यश तुमचं आहे, जगानं काही म्हणू, कारण ध्येयानं झपाटलेली ध्येय वेडी माणसं तुम्ही आहात. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत ऐका, कारण केवळ 2 मिनिटं तुम्ही तुमच्यासाठी द्या, कारण या 2 मिनिटातला एक मुद्दा तुमचं आयुष्य बदलू शकतो, नक्कीच बदलू शकतो, काही अडचण नाही, जास्त लांब होत नाही, मूळ मुद्द्यावर घाव घालतो. जर तुम्ही आता पोलीस भरतीला प्रवेशपत्र आल्यामुळे निघत असाल तर कोण्या गोष्टींची दक्षता घ्यायची, तर सर्वप्रथम लक्षात घ्या कोणकोणत्या गोष्टींची तुम्हाला दक्षता घ्यायची आहे. तर सर्वप्रथम ज्या जिल्ह्यात तुम्ही जिल्हा पोलीस दलासाठी जात आहात, जाताना योग्य त्या प्रवास करत असताना चांगल्या पद्धतीचा प्रवास करा. म्हणजेच रेल्वेनं प्रवास असताना उभं राहून जास्तीत जास्त प्रवास करू नका, कारण क्षणाला तुम्ही तर कुठल्या प्रकारचं रिझर्वेशन करू शकणार नाहीत, परंतु जिथं जागा मिळेल तिथं बसून जाण्याचा प्रयत्न करा. रात्रभर उभं राहून सकाळच्याला मैदानी चाचणीला जर जायचं असेल तर ही गोष्ट खूप अशक्य वाटेल. त्याच्यामुळं शक्यतो उभ्यानं राहून जो प्रवास तुम्ही करताय तो पहिल्यांदा टाळा, हा पहिला सल्ला आहे. पण जेव्हा तुम्ही मैदानी चाचणीला जाल, मैदानावर जाल, 1600 मीटरला जाल, तर डायरेक्टली भरभरून पोट भरून पाणी पिऊ नका. पाणी जरूर प्या, पण किमान अर्धा ग्लास, थोडं थोडं करून पाणी पिण्याचा प्रयत्न करा. हे पहिलं तुमच्या यशाचं रहस्य असणार आहे. कारण भरतीला गेल्याच्या नंतर प्रथमतः तुमची उंची, छाती, वजन ह्या गोष्टी होतील. नंतर सांगता येत नाही तुम्हाला गोळा फेकण्यासाठी नेतील का 100 मीटरसाठी नेतील की 1600च्या ट्रॅकवर नेतील. जिथं बी नेताल तिथं सर्वप्रथम काय करायचं आपण, किमान 2 घोट 3 घोट, जेणे की आपलं डिहायड्रेशन होऊ नये आणि नरड कोरडं पडू नये, यासाठी थोडं थोडं करून काय करायचं, पाणी प्यायचं. पण एकदाच भरभरून 1-1.5 ग्लास, अर्धी बिस्तरी एवढंही पाणी नको. हे दुसरं तुमचं यशाचं रहस्य असेल. कारण ऐन वेळेला भरभरून पाणी पिलं की धावताना ही भकाळी किंवा ही भकाळी 1600 मीटरला उठते, दुखते, मग असं करून पळावं लागतं, त्यामुळे नको. 6 महिन्यापासून सराव आहे, सांगायची तुम्हाला गरज नाही, पण दक्षता घ्यायला काय अडचण नाही. कुणीतरी बिसलेरी दिली म्हणून आपण घटघट अर्धी पिली नकोय, ध्येयानं आपल्याला कसरत करायची. दुसरा मुद्दा आपल्याकडे असा आहे, आजच विद्यार्थी मित्राचा एका फोन आला, सर भरभरून विद्यार्थी आले, थोडं घाबरल्यासारखं वाटायले. परो ते दिवस आठवा, गेल्या 6 महिन्यापासून तुम्ही घोड्याच्या शर्यतीत धावणाऱ्या घोड्यासारखी जीव तोडून तुम्ही मेहनत करताय. घोड्यानं जशी खुरानं माती उडवली आणि अति वेगानं हा घोडा पळतो, त्या पद्धतीने गेल्या 6 महिन्यापासून तुम्ही सराव करताय. म्हणून मैदानावर गेल्यावर कोण घाबरायले, कोण घाबरत नाही, कोण काय बोलायले, कोण किती आपली स्वतःची सांगायले याकडे लक्ष न देता मी हे करू शकतो, खोल श्वास घ्या आणि सांगा, मी हे करू शकतो. बस, तुम्हाला तुमच्या यशापासून कोणीच रोखू शकत नाही. मी करू शकतो एवढं, आणि मी हे करू शकतो. डोळे मिटवा आणि आपल्या आई वडिलांचा चेहरा आपल्या डोळ्याच्या समोर एकदा आठवा आणि ती 6 महिन्यापासूनची मेहनत आठवा, 2 टायमाचं ते मेसचं जेवण आठवा आणि सकाळी सकाळी तुम्ही स्वतः थंडीची, पावसाची, वादळाची, वाऱ्याची पर्वा न करता, झोपेची पर्वा न करता तुम्ही उठून सकाळी 4ला मैदानावर गेलात ना, ते दिवस आठवा. मी करू शकतो. बस, यश तुमचंच आहे. हा तुमचा भरतीतला तिसरा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे की मी करू शकतो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट ही, ज्या दिवशी तुमचं ग्राउंड आलेलं आहे, उदाहरणार्थ आज तुमचं मैदानी चाचणीचं हॉल तिकीट आहे, परवाच्या दिवशी तुमचं ग्राउंड आहे, आज तुम्हाला प्रवेशपत्र आले, हॉल तिकीट आले ग्राउंडचं, उद्या निघायचं, आज मी शेवटचा सराव करतो, बिलकुल नाही. आज संध्याकाळी निघायचंय ना, तुला यवतमाळला पोहोचायचंय, तुला वाशिमला पोहोचायचं, तुला मुंबईत पोहोचायचंय, पुण्यात पोहोचायचंय, रायगड रत्नागिरीत पोहोचायचं ना, जाता जाता शेवटचं ग्राउंड करतो, अजिबात नाही. रिलॅक्स माइंड न करायचं. आपल्या माइंड कमळामध्ये 8 पुटुळ्या करून ठेवलेल्या शंभरा शंभराच्या वीस वीसच्या नोट्या, जळक्या मळक्याच्या नोट्या आठवायच्या, पण सराव नाही करायचा. शेवटच्या दिवशी रिलॅक्स आपला डब्बा खायचा हलका, वरण भात भाजी पोळीच खायची, मांसाहार शक्य तितका टाळा, पचायला अवघड जाईल. प्रवास करा आणि प्रवास केल्यावर तिथं गेल्याच्या नंतर जी बी ताकद आहे अंगात, रग आहे, जेवढा बी कस आहे, आणि ज्या ज्या लोकांनी टोमणे मारले त्या लोकांचा राग त्या मैदानावरती काढायचा. गोळा असा फेकायचा की आपला शत्रू जेव्हा जेव्हा आपले टोमणे मारायचा का त्याच्या छाताडात बुकी घातल्यासारखं करायचंय. असा गोळा फेकताना फेकायचा. इथं जरी आपला 10 आणि 12 गेला तिथं आउट ऑफ गोळा जाणार. फक्त मनाशी खुणगाट, फक्त आदल्या दिवशी जास्त सराव नकोय, इंजुरी होण्याची भीती. कारण असं आमच्या गावाकडे म्हणतात की साडेसात याच्या कमरेलाच पुंजलेली आहे, गोम याच्या अंगावरच आहे, त्यामुळं उद्या ग्राउंड आहे, आज लय ग्राउंड करतो, ही चूक टाळायची. काहीच करायचं नाही, रिलॅक्स राहायचं, हे लक्षात घ्यायचं. आणि सर्वात महत्वाचं काय, ग्राउंडवर गेल्यावर भीती आणि गोंधळ अजिबात नाही. जिथं आपल्याला जागा भेटेल, एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यानं जर राहण्याची सुविधा केली असेल, आरामशीर तिथं राहायचं. संध्याकाळी जास्तीत जास्त पोहोचल्याच्या नंतर ज्या बी तुम्ही ठिकाणी पोहोचलात, रात्री 9, 10, 10:30, 11 पर्यंत पोहोचायचं. हलका आहार घ्यायचा आहे, 2-3 पोळ्या, थोडासा भात असला तर, आणि मीडियम पाणी. सकाळी 4, 4:30 जेव्हा बोलवतील उठायचं, शौचालयाला जाऊन यायचं, मोकळ्या मनानं पाणी प्यायचं, पण भीतीन गोंधळ घाई गडबड नको. जिथं पोहोचायचं वेळेवर पोहोचायचं, उगीच घाई गडबड नको. बॅग घेतली पळालो, हॉल तिकीट विसरलो, फाईल विसरली, पळता पळता पळालो, पण जो तुमचा 100 मीटरचा बूट राहिला तोच विसरला. चिडचिड होती, गोंधळ होतोय, ह्या गोष्टी नकोच. रात्रीला जेवण केल्यावर तुमच्यासाठी तुम्ही फक्त 10 मिनिटं द्यायची. आपलं हॉल तिकीट आपल्या बॅगमध्ये आहे का? आपला शूज आपल्या जवळ आहे का? संध्याकाळीच पाण्याची बॉटल घेऊन ठेवायची आणि सकाळी उठल्यावर आपल्या जवळ फक्त 1 किंवा 2 केळी ठेवायची. 1-2 केळी आपलं खायचं, थोडं पाणी प्यायचं, जास्त नको बस. आणि सर्वात महत्वाची, भीती आणि गोंधळ नकोच. वाटलाच गोंधळ आणि वाटलीच भीती तर ते 6 महिने आपल्या 6 मित्रांसोबत सकाळची 6 वाजल्यापासून 8 पर्यंत 2 तास जी कसरत केली का, आणि त्या कसरतीतून अंगाला आलेला घाम आणि त्या घामानं भिजलेली आपली बनेल आणि बनेल ओली चिंब झाली, त्या बनेलीला कपाळाला पुसलेला घाम आठवायचा. बस म्हणायचं मी करू शकतो, मी जिंकू शकतो, विचार करायचा आणि बस. कमजोरपणा आणायचा नाही, स्वतःला कमी समजायचं नाही. वाघ आहेस तू, वाघ, तुझ्या माईचा तुझ्या बापाचा तू वाघ आहे. बस त्या माईचा आणि बापाचा जर तू वाघ असेल तर कोणत्या दुनियेला तू डरायलास? बिनधास्त मोठा श्वास घ्यायचा. आपल्यासारखे सर्व आहेत, तुझे मित्र तुझ्यासारखेच आहेत. बस आपल्यापेक्षा ते भारी नाहीत आणि त्याच्यापेक्षा आपण कमी नाहीत, सगळे लेवल नाहीत. बस ग्राउंडची माती मैदानाला लावायची, अशी कपाळी माती मारायची, आपली माती, ए पोरा माती उचलून कपाळाला लावायची, कारण हीच धरणी माता आणि हीच आहे. बस आणि मायबापाचं नाव घ्यायचं, सुसाट वेगानं पळायचं, फक्त गोंधळायचं नाही, कोणाला गोंधळण्यात टाकायचं नाही. आणि त्या दिवशी कुणाच्या आगाव बातम्या ऐकायच्या नाही, काहीच घेणं नाही, रिलॅक्स राहायचं. अभ्यासाची चिंता नंतर, अगोदर तुझं ग्राउंड. उद्या टेन्शन फक्त ग्राउंडचं घ्यायचं, ते बी कोणतं 45 येतं की आउटाप मारतो. बाकी वाघा 40-42 हा डाव्या हाताचा तुझा मळ आहे, आउटापवर लक्ष दे. धन्यवाद, तुझ्यासाठी बेस्ट ऑफ लक, जीवतोड मेहनत कर. धन्यवाद.